का तर आपण पन्नास ना साठ हजाराचा घेतलेला लोकांसारखं आपण चौदा ना पंधरा लाखाची बैला घेऊन एक नंबरमध्ये नाही केलं, आपण शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे.
अ, जितेश दा नमस्कार.
नमस्कार.
अ, बोनिवलीच्या मैदानामध्ये छान गाडी पळाली सैराट आणि भवानी. अ, नियोजन कसं केलं आणि गाडी कशी जमून झाली ती पण सांगा आम्हाला.
नियोजन का आम्ही कालच केला होता नियोजन आणि आज मैदानात आलो. आमचा तर इच्छा होती की दोन्ही साईडनी गाडी पलवायची आणि आम्ही नाव पण देणार होतो, बरं बाजूला नाव दिल्यावर कोणी नाव दे पण देणार नाही. आम्ही या डी एस पी यांच्या नावाला यांच्यावर नाव गाडी फिरवली.
आणि मला वाटतं ती गाडी पण छान म्हणजे काटाकीर लढत झाली, काय बोला.
हो, काटाकी लढत झाली, ती गाडी पण चांगलीच पळते, सर्वांचे नंदी चांगलेच पळतात.
आणि आज सैराट किती दिवसानंतर आज मैदानात पळाला?
सैराट आमचे वीस बावीस दिवसानंतर पळाला बैल मैदानात.
बरोबर आहे. आणि पैऱ्याचं नियोजन कसं झाला? कारण भवानी अतिशय दोन्ही साईडनं छान पळतोय आणि सैराट पण दोन्ही साईडनं पळतोय.
पैऱ्याचं नियोजन भरपूर दिवस चाललंच होतं पैऱ्याचं नियोजन, पण आमची ती भुंगाची आणि सैराटची गाडी पळवली, त्याच्यामुळे आम्ही गाडी काही लवकर पडली नाही. महेश शेटला आम्ही शब्द दिला होता की देईन तुम्हाला, पहिल्यांदा बैल देणार तुम्हाला.
बरोबर आहे. आणि बघा गाडी छान पळाली. ड्रायव्हरविषयी काय माहिती द्याल तुम्ही?
ड्रायव्हर चांगला आहे, म्हणजे मुंबईतला हल्लीच्या कंडिशनला एक नंबर ड्रायव्हर आहे पंकज ड्रायव्हर.
पंकज ड्रायव्हर. आणि
अरुण ड्रायव्हर पण आहे आपला, पण आता कसा प्रत्येकाच्या बैलावर आता डी एस पीच्या विरुद्ध अरुण बसत नाही, त्याच्यामुळे अरुण काय आज बसला नाही गाडीवर. नाहीतर
आणि मला वाटतं भवानीच्या गाडीवर तोच असतो, पण बघा आता डी एस पीची गाडी आली त्याच्यामुळं तो इकडे बसला. अं, आज पंकजनी गाडी छान पळवली, त्याच्याविषयी काय बोलाल?
पंकज हर टाइम गाडी चांगलीच पळवतो बैल, आणि पंकज हल्लीच्या कंडिशनला एक नंबरचा ड्रायव्हर आहे.
तर सुट्टीविषयी काय बोलाल? कारण मागचं इथं मैदान झाला, कुठेतरी बघा सुट्टी मेकरांना आता स्वतःची रक्षा करायला पाहिजे. कुठेतरी ते हरीशदादा गोलिवलीचे त्यांच्या मागच्या मैदानामध्ये इथं मार लागला, तर तुमच्याकडून काय मेसेज असेल आणि तुमची कशी सुट्टी झाली?
सुट्टी करणारे चांगली बैल असतील म्हणजे ते शक्यतो का, आणि मस्तीखोर बैल असतील त्यांच्यावर लक्ष द्यायला पाहिजे का बैल मारतोच सुट्टीला.
आजचा गुलाल कोणाला समर्पित असेल आजचा?
आमच्या हरीश दादा गोलिवलीचे यांना ते आज काय आले नाही मैदानात, त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे.
आणि किती किती वेळा हरीशदादांनी आपल्या सैराटची केलं का याच्या आधी कधी सुट्टी?
हरीश दादा दर मैदान हरीश दादा असतोच, हरीश दादा असला तरच बैल आम्ही नेतो, हरीश दादा असला तर शक्यतो नेत नाही. आता काय सीझन पण संपत आली, त्याच्यामुळे हरीशदाच्या डोक्याला मार असल्यामुळे हरीशदा काय आला नाही आज.
मग आज सुट्टी कोणी केली?
हरेश पेलवान डोंबिवली कुंभार कुंभाडा.
त्यांनी. आणि गाडी मला वाटतं खूप छान पळाली. अं, बोनिवलीचा मैदान म्हटलं तर सैराटचं लकी मैदान, काय बोलाल?
बोनिवलीच्या मैदानात बैल हरलाच नाही, सदस्य सरले येऊन तर एकदाच फक्त गाडी पडली होती, ती या रस्ते डाव्या रस्ते आली होती मगून,
ती शेरासोबत मला.
शेरासोबत गाडी पडली होती.
बरोबर आहे. आणि आता करार किती दिवस आहे? कारण सीझन आता संपत आलेली आहे,
आहे करार आहे, आता मैदान आहे त्यावर आहे करार.
मैदान चालू आहे तोपर्यंत करार आहे.
हम्म.
बरोबर आहे. कारण अं, भरपूर जणांचा एक प्रश्न असतो की करार किती दिवसाचा आहे. आता तुम्ही माहिती दिली होती. तर आता मैदानं बघा बोनिवलीकर खूप छान मैदानं घेतात, जसा पाऊस नसेल त्यानुसार मैदानं घेतात. आता चौदा तारखेला पण एक मोठा नियोजनाचं मैदान केलं आहे, त्याच्याविषयी काय बोलाल? तिथं पळणार का आपला?
बोनिवलीचं मैदान असलं आम्ही येतोच, कुठे पण मैदान असला बोनिवलीचं मैदान असलं आम्ही येतोच.
बरोबर आहे. आणि सर्व मित्र परिवार भरपूर दिवस झाले सैराटच्या पाठीमागे इतकी लोकं नव्हती, पण आता पुर- पुन्हा आली, काय बोलाल?
नाही, सैराटच्या मागे सर्व लोक असतातच, म्हणजे असा कुठलाच दिवस नाही का सैराटच्या मागे हरो जिको सैराटच्या बरोबर पोरं असणारच.
पण आता मी बरीचशी मैदानं बघितली, दादाचं म्हणजे असायचं ते मैदानानं थांबायचं, पण आज मुलाखतीमध्ये भरपूर जण दिसतात, काय बोलाल?
नाही असतात सर्व, पण सर्व कसे कोण लाजतो असा विषय आहे. सर्वजण साईडला बसतात, मुलाखत तुमच्या मागे बसणार, कोण गाडीत बसणार, कोण खुर्च्या बसणार, साईडला असतात मुलाखत द्यायला, असं काय विषय नाही, सर्व पोरं असतात.
बरोबर. अं, विषय सांगायचं तात्पर्य ना, या सीझनला खरोखर एक गेम चेंजर म्हणून ना सैराटची ओळख निर्माण झाली, काय बोलाल तुम्ही?
बैल गेम चेंजर आहे, पण आता आम्ही स्वतःहून बोलण्यापासून पब्लिक बोलली पाहिजे.
पब्लिकच बोलतोय आणि खरोखर आज पण गाडी पळायला गेली तर मी गाडी शूट करीत होतो, भरपूर जण सांगत होती की सैराट असा बैल आहे ना की गाडी खरोखर एक ओव्हरटेक करतोय तो, आणि आज पण छान, म्हणजे आज पाहिजे तसं नाही पळाला पण छान पळाला, काय बोलाल?
बैल काय सुट्टीला थोडा पडला पण आणि बैलाचे थोडा पायाला प्रॉब्लेम आहे असल्यामुळे थोडा एक बैल एक उडी कमीच पळणार बैल. बैल आता पण बैल लागतोच उजव्या पायात.
बरोबर आहे. आणि मागं तुमची गाडी झाली होती, त्याच्यानंतर बैलाला थोडा त्रास पण झाला, त्याच्याविषयी सांगा.
हा त्या गाडी झाली आणि त्या फाटीला थोडा खडा पण होता, बैलाच्या कुठे लागला बिगला असेल त्याच्यामुळे थोडा गडबड झाली.
बरोबर आहे. आणि मैदानात आज नाव पण तुम्ही सांगितलं की कुठेतरी नाव फिरत नाही, त्याच्यामुळे नाव नाही दिला, आणि महेश शेठचं नाव पण होतं, काय बोलाल?
महेश शेटचा पण नाव, महेश शेटला सांगितलं आम्ही नाव देतो, पण आम्ही काय नाव देत नाही, आम्ही नाव फिरू कोणाचं येईल त्याच्यावरती. आणि डी एस पिल्यांचं नाव आला फर्स्ट टाइम, आम्ही त्यांच्यावर नाव फिरवलं.
बरोबर आहे. मला वाटतं बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष अविनाशदादा पवार आज मैदानाला नव्हतं, पण त्यांचे जे भाऊ आहेत खरोखर चांगलं असं नियोजन त्यांचं पण असतं, काय बोलाल?
हो त्यांचे ना आपले एकदम संबंध चांगले आहेत, आम्ही भरपूर अशी मजाक करतो खाली गेल्यावर. आता ते सांगायची गरज नाही, त्यांनाही माहिती आहे आणि आम्हाला माहिती आहे.
बरोबर. अं, आता पुन्हा भुंगा आणि सैराट गाडी कधी पळेल? कारण अं, भरपूर जणांना अपेक्षा ही गाडी पळावा.
शंभर टक्के पळेल, जिथे आता मैदान असेल ना तिथे गाडी पळेल.
बरोबर आहे. आणि खरोखर नियोजन तात्यांच्या विषयी काय बोलाल बघा, अं, एक आता त्यांचा पुण्यस्मरण पण येतो पहिला कुठेतरी. आताच राहुल भोईरनी अनाउन्समेंट केली की प्रत्येक गाडा मालकाला उपस्थित राहायचं आहे, तसं त्यांचा मयत झाला होता, मी स्वतः होतो, प्रत्येक गाडा मालक आलेलं. तसं काय तुम्ही मेसेज देणार की कोणी कोणी यावं, काय बोलाल?
सर्वजण तात्यावर भरपूर जणांचा जीव आणि तात्याचा पण संपूर्ण ठाणाऱ्यावर जीव होता, त्याच्यामुळे तात्याच्या शब्दावर म्हणजे सर्व लोक पहिले यायचे. बंदीमध्ये तुम्हाला सांगतो ना, एक नऊ अशी फाटी होती बनवली फाटी, तर किती पोलीस यायला आल्यानंतर तरी तात्या म्हणजे तिथे उभे राहायचे आणि बाकीचे मैदानाला घ्यायचे. मी तुम्हाला सांगतो पनवेलमध्ये म्हणजे माझ्यावर दोन केशी झाल्या पनवेलला बंदीमध्ये, पण तात्या असा व्यक्ती होता की कितीही पोलीस आले ना बंदीत तर तात्या फाटीवर उभा राहणार, असं लोकांसारखा पळून जाणारा व्यक्ती नव्हता तात्या.
बरोबर आहे. मागच्या सीझनचं मला वाटतं एक जूनचं मैदान आठवतं, मुंबईमधले जेवढे पण नामांकित बैल पळायचे ना त्या सर्व बैलांचा मान सन्मान केला होता तात्यांनी.
या फाटीचा वेगळाच इतिहास आहे, म्हणजे शिस्ती बिस्तीचा एकदम म्हणजे सर्व करतात ते एक नंबर नियोजन हे बनवलेच करतात. आणि ओवला आणि उसाटणे हे तीन फाट्यावाले चांगले नियोजन करतात.
बरोबर आहे. अं, जो सैराट बैल पळतोय ना खरोखर लोकांना पण आवडला की जिथे दादांच्या जो नियोजनामध्ये आला किंवा तुमच्या करारामध्ये आला त्याच्यानंतर खरोखर तुमचं नाव पण खूप उंचावलं, काय बोलाल?
आमचं नाव पण केलं आणि सुनील शेट्टा केला, आमच्या डोंबिवली एरियाचं पण भरपूर नाव केलं बैलांनी. असं आमच्या डोंबिवलीमध्ये भरपूर जणांचे बैल आहेत, फक्त सैराट सैराट पण दोन हजार पंचवीसला सैराटने भरपूर नाव केला बैलाचं.
खरोखर. आणि खरोखर सर्वांची एक चर्चा पण असतं, सैराट ज्या ज्या मैदानाला जाईल ना नक्कीच गाड्या बघायला कोणी कोणी कामं टाकून येतात.
हो भरपूर जण येतात, कामावर सोडून येतात, बैलगाडी जमलं येताच भरपूर पोरं.
चालेल, थोडा सुनील दादाशी बोलतो आता. दादा, आता जसं जितेश दादाने सांगितलं, खरोखर सुनील दादाचा आणि जितेश आणि सर्व म्हणजे डोंबिवलीचं नाव आज सैराटनी चालवलं, काय बोलाल?
आम्हाला त्याच्याबद्दल अभिमान आहे आणि घेसर गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर नेलं आहे. त्याचं तर म्हणजे सर्व आमच्या गावातले लोकांना पण ज्यांना छंद पण बैलगाडी शर्यतीचा त्यांचं पण मला फोन येतात गावातले का बैल जिंकल्यावर, आणि सर्वांना अभिमान आहे बै- घेस- बैलाचा सैराटचा.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला आठवतं एक गाडी झाली होती मथुर सोबत सैराट पला होता, भरपूर गावातले लोक ती गाडी बघण्यासाठी सुद्धा आलेले तिथे, काय बोलाल?
हा का तर खिडकाळी पाटी आम्हाला जवळ आहे, तिथनं एक दीड किलोमीटर आहे, त्याच्यामुळे जर सर्व लोकांना ज्यांना समजलं ते सर्व लोक आलेले. आणि आहेत आमचे प्रवीण दादा सर्व, राजू दादा, उमेश दादा आहे, भरपूर जणांना शौक आहे, ते येतात कुठं पण गाडी बघायला.
आणि कुठेतरी मी भरपूर झाल्या मुलाखती घेतल्या. आता शिवादा आपला मुलाखती नाही मध्ये नसतंय, पण तो असतो सैराटच्या सोबत, काय बोलाल?
अ, तो मेन आहे आणि त्याच्यापासून जास्त सहकार्य आम्हाला कदम साहेब आहेत मिलिटरीचे, म्हणजे त्यांचा एवढा सपोर्ट असतं. आता बैल दहा दिवस बिमार होता, ड्युटी सोडून ते येतात बैलाला बघायला. आत्ता पण सकाळी पण मी फोन केला, शेट तुम्ही एक नजर टाका तेव्हा मी बैल अड्ड्यात घेऊन जाईन. त्यांनी ड्युटीवर म्हणजे एक माणूस त्यांच्या जागेवर ठेवला आणि सैराटला बघायला आला. तर मला बोलले शेट ओके बैल, बैल बिंदास घेऊन जा.
सैराटच्या पाठीपाठी मला वाटतं छोटा सैराट पण तयार केलाय, काय बोलाल?
छोटा सैराटचा फ्युचर चांगला आहे का तर त्याला दो दोन अडीच महिन्यात मी पहिल्यांदा काढले, गाडी त्याची पडली पण माझ्या अपेक्षेपेक्षा चांगला पळाला वासरू, त्याच्या मला खूप गर्व आहे.
म्हणजे कुठेतरी त्याची कार्बन कॉपीज म्हणजे तुम्ही घडवले, त्याची खरेदी किंवा त्यांनी तो कुठून घेतला त्याची माहिती द्या ना थोडीफार.
त्याची माझा भाऊ आहे पडलेगावचा सुरेश पाटील म्हणून, त्याने घेतलेला, तर मला आवडला वासरू, मी त्याला फोन केला मला वासरू पाहिजे. तर तो बोलतो तुझा कोणता वासरू ना माझा कोणता, आपली घरची आहेत, तुला देईन मी बैल. तर त्यांना आमचा म्हणजे असा फोनवरच व्यवहार झाला आणि त्याला मी पैसे दिले आणि त्यांनी मला दिला. आणि त्याचा आता सैराटचा पण आमच्या दोघांचा होता आणि सैराट पण त्यांनी मला एकदम खुशीने दिलेला आहे बैल सैराट पण. आणि त्याला सर्वजण बोलतात का तू चांगला, पण त्याच्या मनात काहीच नाही, तो एक नंबर रॉयल माणूस आहे.
आजच्या गुलालाविषयी काय बोलाल?
आजचा गुलाल माझ्यासाठी भरपूर महत्वाचा होता का तर काही लोक जास्त ट्रॉल करतात, त्यांच्यासाठी भरपूर महत्वाचा होता.
बरोबर आहे. आणि बघा, कायम तुम्ही सांगितलं आहे की ओव्हरटेक किंग सैराट अशी ओळख झालेली आहे त्याची, आणि खरोखर त्यांनी आज पण मला वाटतं चांगली गाडी केली, काय बोलाल?
बैल माझे म्हणजे अपेक्षेपेक्षा बैल आज कमी पळाला का तर बैल बिमार होता, बैलावर माझा भरपूर विश्वास आहे, पण बैल आज थोडा बिमार होता, त्याच्यामुळे बैलाला आपण काय रागरोष करू शकत आणि त्याच्यावर मला काय रागरोष नाही का तर आपण पन्नास ना साठ हजाराचा घेतले, लोकांसारखं आपण चौदा ना पंधरा लाखाची बैला घेऊन एक नंबरमध्ये नाही केलं, आपण शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे.
बरोबर,
त्याच्यामुळे आम्हाला एक हारायचा आणि जितायचा काय फरक पडत नाही आम्हाला.
चांगला उत्तर दिला, कारण कुठेतरी एक चांगली अशी ओळख त्यांनी त्याची स्वतःची निर्माण केली. कुठेतरी सुनील पाटील कोण होतं आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांची ओळख केली, जितेश दादा असतील त्यांची ओळख केली, अखंड डोंबिवलीकरांचं नाव केलं, काय बोलाल?
डोंबिवलीकरांचं भरपूर नाव केलं आणि भरपूर आता लोक ओळखतात सैराटच्या नावात मला, आणि आमच्या गावाचं पण नाव भरपूर त्यांनी उंचावर नेऊन ठेवलं, त्याच्याबद्दल म्हणजे त्याचं कौतुक करू तेवढं कमी आहे. आणि माझा त्याच्यावर काय राग दोष नाही, गाडी पडली तो मला शंभर टक्के दुसऱ्या डेट कमबॅक करून देतो. का तर सर्व चुकी माझी होती, ते जडतरला बैलगाडी क्षेत्रात महत्व नसतं, ते जडतरचा प्रश्न सांगून फायदा नाही, का तर सर्व चुकी माझी होती, त्याच्यामुळे बैलची गाडी पडली.
बरोबर आहे. आणि मागं तुम्ही सांगितलं होतं की भुंगा आणि सैराट आम्ही लवकरच तीन फेऱ्यामध्ये ही गाडी पळवणार आहे, तर कधी तो योग येईल परत?
योग्य येईल मिलिंद शेठ बोलतो तेव्हा करू आपण, का तर तीन फेऱ्यामध्ये दादा आम्हाला जास्त करून इंटरेस्ट नाही आहे, पण कसं आहे मिलिंद शेठ एकदा बोलले तर आम्ही गाडी शंभर टक्के पळू.
तर आता आता शेवटचा प्रश्न घेतो, मुलाखत पण मोठी होईल आपली. भवानीविषयी काय बोलाल दोन शब्द?
भवानी म्हणजे महेश शेठनी भरपूर जणांना फोन केले, गावात पण आमच्या ज्या लोकांना शोक नाही त्यांनी पण मला फोन केला का महेश शेठचा फोन येतो. मी बोललो आता गाडी कशी आली, मुंबईचा एक नियम आहे गाडी गुलालातली कोण फोडत नाही, त्याच्यामुळे मी काय बोललो गाडी जर फुटली ना शंभर टक्के महेश शेठला बैल देणार. आणि महेश शेठनी भरपूर इकडनं कॉल केला मला, भरपूर म्हणजे भरपूर जणांचा फोन आले. त्याच्यामुळे मी कदम साहेबांना विचारलं, शिवाजी शेठला विचारला, जितेश शेठला विचारला, तर माझे माहितीनुसार हल्ली भवानी टॉपचा बैल आहे मुंबईमध्ये.
बरोबर आहे. आणि खरोखर आता जसं तुम्ही सांगतात, जसं सैराटनी बघा काही महिन्यांपूर्वी आपलं नाव निर्माण केला, तसं मला वाटतं भवानी त्याच मला वाटतं याच्यामध्ये आपलं नाव निर्माण करतोय. आज भवानीचं नाव मैदानामध्ये पडल्यानंतर भरपूर लोक विचार करतात नाव फिरवावं की नाही फिरवावं, काय बोलाल?
नाही भवानी एक नंबर शाना बैल आहे, का तर दोन्ही साईडनं पब्लिकनं पळतं, मुंबईमध्ये दोन्ही साईडनं पब्लिकनं पळता, काही खायची कामं नाहीत. आणि मुंबईची पब्लिक आज पण तुम्ही बघितलं असं पाठीत किती येऊन राहतात.
आज उजवीने पळाली गाडी, मग येणाऱ्या काही मैदानामध्ये डावीला पळेल काही गाडी?
आम्ही दोन्ही साईडनं खेळणार होतो. मला रोहन दादा काल फोन आलता का बॅनर सोडतो, मी बोललो बॅनर नको सोडू, आपण जिथनं नाव येईल तिथनं फिरू, डावीतनं पण पळू उजवीतनं पण पळू.
तर चालेल, चांगला असा गुलाल घेतला भवानीसोबत आणि चांगली गाडी पळाली. नक्की पुढच्या वेळेला पळवा, माझ्याकडून कायम शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.